नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. संत सावतामाळी मंडळ ऐरोलीच्या वतीने आयोजित करण्यात आलेला 730वा संजीवन समाधी सोहळा संपन्न. 5 दिवस संत सावतामाळी महाराजांचे ग्रंथ पारायण, हरिभक्त परायण विजय महाराज बाळसराफ, मंगलाताई नाईक यांच्या उपस्थितीत पार पडला. तर महिला मंडळाच्या वतीने हरिपाठ भजन घेण्यात आले. सांगता समारंभाच्या दिवशी हरिभक्तपरायण डॉक्टर प्राचार्य गजानन महाराज वावळ यांनी कीर्तनाची सेवा दिली.
आपल्या पोराचं नाव आपण राम ठेवलं. कॉन्व्हेंटला पाठवलं, त्याच्या मॅडमने विचारलं, "What is your name?" "I am Ram." आपण आवडीनं नाव त्याचं घनश्याम ठेवलं. त्याच्या मॅडमने विचारलं, "What is your name?" "I am Sam." अवघड झाले. हे अवघड आपण करून ठेवलंय, लक्षात ठेवा. मी तर माझ्या मायबापाचे आभार मानतो की त्यांना आपलं नावच गजानन ठेवलं. टॉमी महाराज, रॉकी महाराज, तुम्ही बरोबर असताय. टॉकी महाराज वावळ आहे, रॉकी महाराज वावळ, गजानन महाराज वावळच बोलवल्या. लक्षात ठेवा, का बोलवल्या जातो? आपली पूर्वज समाधानी का होते? आपले पूर्वज त्या गाथेतला, तो गीतेतला अर्थानर्थ का जाणत होते? कारण ते अगोदर जगत होते, मग वाचत होते. अरे मैं कहता कन देखी, तू कहता कागद लेखी, कागद मसी छुओ नहीं, कलम गयो नहीं हाथ. कोणी म्हणावं? कबीरांनी म्हणावं. तुम्ही पुस्तकातलं बोलता, मी अनुभवातलं बोलतो. तसं सावतोबा महाराजांकडे अनुभवाची शिदोरी एवढी होती की त्यांनी समाजाला बोलण्याचं काही ठेवलंच नव्हतं. दिवसभर शेती करावी, कर्मयोग अधिष्ठित भक्ती कशाला म्हणावं ती सावतोबा.
संत सावतामाळी मंडळाच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार माजी नगरसेवक एम. के. मडवी, माजी नगरसेविका विनयाताई मडवी, माजी नगरसेवक ममित चौगुले, माजी नगरसेविका सायली शिंदे, ज्येष्ठ समाजसेविका ॲडव्होकेट संध्या सावंत, सिनियर सिटीजनचे अध्यक्ष बबन पाटणकर, पुणे जिल्हा रहिवासी ऐरोली मंडळाचे सचिव रवींद्र आवटी, पतंजली योगा समितीच्या प्रभारी नानोटे मॅडम, अन्य मान्यवर उपस्थित होते. यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. संजीवन समाधी सोहळा यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष सूर्यकांत थोरात, सचिव रोहित भुजबळ, खजिनदार गोपीचंद साबळे, प्रभाकर कुदळे, अनिरुद्ध उभाळे, महादेव शिंदे तसेच महिला पदाधिकारी हेमलता थोरात, शीतल शिंदे, अलका शिनलकर, प्रभावती उभाळे, मंगला नाईक, अलका भुजबळ, अन्य महिला व पुरुष पदाधिकारी यांनी खास विशेष मेहनत घेतली. मंडळाच्या माध्यमातून संजीवन समाधी सोहळा कशा पद्धतीने पार पडला आणि मंडळाचं ध्येय आणि उद्दिष्टे काय या संदर्भात मंडळाचे सचिव रोहित भुजबळ व महिला सचिव शीतल शिंदे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज या ठिकाणी 730वा संजीवन सोहळा आमच्या संत सावता माळी मंडळात पार पाडला. गेले 5 दिवस संत सावता महाराज ग्रंथाचे पारायण आम्ही इथे केले. महिलांचा हरिपाठ गेले 5 दिवस आम्ही सेवा दिली. विजय बाळा महाराज बाळसराव आणि मंगलताई नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 5 दिवस आम्ही हा सोहळा संपन्न केला. तसेच आजचे आमचे कीर्तनकार ज्यांनी सेवा दिली, डॉक्टर गजानन महाराज वावळ आळंदी यांनी आज इथे कीर्तनरूपी सेवा दिली. गुणगौरव विद्यार्थ्यांचा सोहळा आम्ही इथे संपन्न केला आणि ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार इथे केला. विविध क्षेत्रातील आलेले ऐरोली नगरातील जे मान्यवर आहेत, क्रीडा असतील, कला असतील, राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील असतील, सगळ्यांचे आम्ही सत्कार इथं केले. संत सावता माळी मंडळ हे विविध प्रकारचे उपक्रम हे गेले 32 ते 33 वर्ष करत आहे. जे हे आम्ही बघत आहात तुम्ही, कैलासवासी गोविंद धोंडीबा भास्कर आणि शंकरबाबा डोके यांच्या ह्या कैलासबाबा शंकर डोके यांनी ह्या वटाचा वटवृक्ष केला आहे. आमची सर्व मंडळी असतील, आमच्या मंडळाचे विद्यमान अध्यक्ष सूर्यकांत काका थोरात असतील, गोपीन साबळे काका असतील आणि आमची सर्वच ही मंडळी, श्रमजीवी महिला मंडळाच्या आमच्या शीतलताई शिंदे सचिव ह्या असतील, सर्वच ही टीम ही अहोरात्र मेहनत करते आणि कोणताही उपक्रम करताना अहोरात्र मेहनत करत असते आणि हा कार्यक्रम संपन्न करत असते.
नमस्कार, मी संत सावता मंडळ माळी मंडळ इथे सचिव म्हणून कार्यरत आहे. आता सचिव रोहित भुजबळ यांनी सर्वच तुम्हाला माहिती दिली माळी मंडळाबद्दल, पण मी अजून एक सांगू इच्छिते की यापुढे आम्ही माळी मंडळामध्ये महिला भगिनी भरपूर असे छोटे छोटे कार्यक्रम साजरे करतो आणि आता लेटेस्ट आपला 26, 27, 28 तारखेला आपल्याला नागपंचमीसाठी इथे काही खेळ खेळणार आहोत. सर्व महिला भगिनींनी जास्तीत जास्त संख्येने इथे येऊन महिला नागपंचमीच्या खेळामध्ये सहभाग घ्यायचा आहे आणि नागपंचमी हा सण साजरा करायचा आहे. आणि 29 तारखेला सकाळी सर्वांनी जास्तीत जास्त उपस्थित राहून नागाची पूजा करण्यासाठी जमायचं आहे. एवढं बोलून मी सगळ्या तसं तर आम्ही प्रत्येकच सण माळी मंडळामध्ये साजरे करतो, पण महिलांसाठी असे काही खास प्रोग्राम असतात ना, नागपंचमी म्हणा, महिला दिन म्हणा, तर हे आम्ही अगदी उत्साहात साजरे करतो आणि त्या दिवशी भरपूर मोठ्या मोठ्या संख्येने महिला इथे सहभाग घेतात. त्यांच्यासाठी आम्ही भरपूर प्रकारे वेगवेगळे कार्यक्रम म्हणजे जसं रांगोळी काढणे, पाककला स्पर्धा आणि खूप छान अशा पद्धतीने सण हे महिलांसाठी सण साजरा करतं संत सावता माळी मंडळ. आणि आता नागपंचमीसाठी सगळ्या महिला एकत्र येतील आणि दर महिन्यालाच संत सावता माळी महिला माळी मंडळ जे आहे ते दर महिन्याला मिटिंग घेतात आणि दर पूर्ण वर्षभराचे सण साजरे करतात. त्याच्यामुळे खूप कौतुक वाटतं की या महिला भगिनींसाठी बोलावंसं वाटतं की त्या खूप छान उपस्थिती देऊन त्यांचा महत्त्वाचं योगदान माळी मंडळासाठी देतात, स्वतःसाठी देतात. आणि खरंच छान अभिमानाची गोष्ट आहे की या सगळ्या महिला आपल्या स्वतःसाठी तसेच आपल्या समाजासाठी खूप छान पद्धतीने वेळ देतात.
Bureau report, Prabodhandisha News, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला.